नमस्कार, महत्त्वाची माहिती पाहणार आहोत शक्तीपीठ महामार्गाची. शक्तीपीठ महामार्गाच्या दोन महत्त्वाच्या अपडेट्स या समोर आले आहे. एक म्हणजे हे शक्तीपीठ महामार्गाचा रूट हा नेमकी कसा असणार आहे आणि दुसरी म्हणजे बाधित शेतकऱ्यांना नेमकी पैसे किती मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती ही समोर आलेली आहे, त्याकरिता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे शक्तीपीठ महामार्गाला नेमके तुमचे समर्थन आहे का विरोध ते अवश्य कमेंटच्या माध्यमातून नोंदवा. तर मग चला आपण व्हिडिओला ही सुरुवात करूया. महाराष्ट्रात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेला प्रकल्प म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. नागपूर ते गोवा हा 802 किलोमीटर लांबीचा महामार्ग देशातील सर्वात मोठा एक्सप्रेसवे ठरणार आहे. मात्र या प्रकल्पाला कोल्हापूर, सांगली आणि नांदेडसारख्या जिल्ह्यातून मोठा विरोधाचा सूर हा उमटत आहे. भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी सुद्धा नांदेड भागातून जाणाऱ्या या रस्त्याला पर्यायी शोधण्याची मागणी केली आहे. 2023मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महामार्गाची घोषणा केली होती. महाराष्ट्रातील तीन प्रमुख शक्तिपीठे म्हणजेच कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहुरीची रेणुकादेवी या एका धाग्यात जोडण्याचे काम हा महामार्ग करणार असल्यामुळे त्याला शक्तीपीठ असं नाव देण्यात आलं आहे. आज नागपूरहून गोवा गाठण्यासाठी सुमारे 20 तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. हा महामार्ग पूर्ण झाल्याच्या नंतर हा वेळ फक्त 8 तासांवरती येणार आहे, म्हणजेच प्रवाशांचे तब्बल 10 ते 12 तास आता वाचणार आहे. याशिवाय पर्यटन, व्यापार आणि उद्योग क्षेत्रालाही मोठी चालना मिळणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच MSRDC मार्फत उभारला जात आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरुवात होऊन महाराष्ट्र गोवा सीमेवरील पत्रादेवी येथे त्याचा शेवट होणार आहे. तर महाराष्ट्रातील एकूण 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे. त्यामध्ये नाव असे प्रकारे येतात: वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग असे टोटल 12 जिल्हे आहे. 3 शक्तिपीठ व्यतिरिक्त परळीचा वैजनाथ, औंढा नागनाथ ही देखील 2 ज्योतिर्लिंगे, पंढरीचे श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, नांदेडचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धरामेश्वर मंदिर तसेच पटना, कोडोली, कनेरी, आदमापूर यासारखी धार्मिक केंद्रे या महामार्गामुळे थेट जोडली जाणार आहे. खर्च आणि पायाभूत सुविधा जर आपण बघितल्या तर सुमारे 86,000 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प उभारला जाणार आहे. यात 26 इंटरचेंजेस, 48 मोठे पूल, 30 बोगदे आणि 8 रेल्वे क्रॉसिंग असतील. 2025पर्यंत याचे काम हे सुरू होणार आहे. शक्तीपीठ महामार्ग केवळ प्रवासाचा वेळ कमी करणार नाही, तर तो 12 जिल्ह्यातील रोजगार निर्मिती, स्थानिक व्यापार, पर्यटन आणि आर्थिक विकासासाठी मोठा आधार ठरणार आहे. महाराष्ट्रासह गोवा राज्याला या महामार्गाचा थेट मोठा फायदा हा होणार आहे. आता आपण पाहू की नेमकी शेतकऱ्यांना याची नुकसान भरपाई ही किती दिली जाणार आहे.
आपण जर बघितलं तर शक्तीपीठ महामार्गात जमीन जाणाऱ्या शेतकऱ्यांना दोन प्रकारची मदत ही दिली जाणार आहे. सहमतीने जर जमीन दिली म्हणजेच सहमतीने जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना 3 वर्षातील खरेदी आणि रेडिकेनर यापैकी जी सर्वाधिक रक्कम असेल त्याच्या 5 पट भरपाई ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. म्हणजेच जी 3 वर्षातील खरेदी असेल त्याची 5 पट रक्कम ही शेतकऱ्यांना मिळणार आहे जर शेतकऱ्यांनी सहमतीने जमीन दिली तर. दुसरी भरपाई म्हणजे दुसरी मदत, ज्या शेतकऱ्यांनी सहमतीने जमीन दिली नाही तेथील शेतकऱ्यांना 4 पट भरपाई दिली जाणार आहे. म्हणजेच सहमतीने जर जमीन दिली तर 5 पट आणि जर सहमतीने दिली नाही तर 4 पट नुकसान भरपाई दिली जाईल, अशी माहिती ही सांगलीमधून आलेली आहे. अशी माहिती प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी ही दिलेली आहे. आता नेमकी या बातमीचा, या निर्णयाचा तुम्हाला विरोध आहे का समर्थन आहे ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आतापर्यंत ही माहिती अपडेट आतापर्यंत आपल्याला मिळालेली आहे. असेच दररोजचे अपडेट बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.